शहरामध्ये सुद्धा असा काहीतरी एखादा उपक्रम करावा जेणेकरून त्याच्यामध्ये प्रत्येक पुणेकर सहभागी होईल, प्रत्येक पुणेकराला या सगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं काही देता येईल असा विचार केला. त्यानंतर 3 महिन्यापूर्वी साधारणतः असे अनेक पर्याय आम्ही शोधले की आपल्याला नेमकं काय करता येऊ शकतं ज्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोक सहभागी होतील, आनंद व्यक्त करतील, काही त्यांना त्याच्यातनं आपल्याला प्रभू रामाच्या चरित्राच्या निमित्तानं असं काय देता येईल. त्यावेळेला डॉक्टर कुमार विश्वास जे रामकथेवरती खूप चांगलं बोलतात, त्यांचं देशभरामध्ये किंबहुना परदेशात सुद्धा रामायणावरती इतकं चांगलं बोलणं आहे की लोकांना ते खूप भावतं, ते आवडतं. लोक प्रभू रामकथेमध्ये तल्लीन होऊन जातात. असा आम्ही कार्यक्रम करावा म्हणून डॉक्टर कुमार विश्वास यांच्याशी संपर्क केला आणि त्यांनी पुण्यामध्ये येण्याचं मान्य केलं. हाच प्रभू रामाच्या कथेचा एक अनुभव, त्याचं श्रवण, त्याचा अनुभव पुणेकरांना घेता यावा म्हणून 18, 19 आणि 20 डिसेंबरला सप महाविद्यालयाच्या मैदानावरती सायंकाळी 6 ते 9 या वेळेमध्ये हा कार्यक्रम होतोय. हा कार्यक्रम सर्वांसाठी विनामूल्य असेल. पहिल्या दिवशी एक उद्घाटन सोहळा होईल 18 तारखेला सायंकाळी 5 वाजता आणि मग सलग 3 दिवस अपने अपने राम नावाची प्रभू रामाच्या जीवनावरती आधारित कथा डॉक्टर कुमार विश्वास हे सादर करतील. त्यांच्यासोबत त्यांचा गायन आणि संगीताची सुद्धा एक टीम या कार्यक्रमामध्ये असते. त्यामुळे कथा, संगीत या सगळ्याच्या माध्यमातून निश्चितपणे 22 तारखेला जे प्रभू रामाचं मंदिराचं लोकार्पण होतंय त्याच्यापूर्वी एक दिवस अगोदर सलग 3 दिवस या कार्यक्रमाचा आनंद पुणेकरांना घेता येणार आहे. असा हा उपक्रम 3 दिवसाचा आपण करतोय.
त्यासाठीच आजच्या या पत्रकार परिषदेचं निमंत्रण आपल्या सर्व पत्रकार मित्रांना दिलं होतं. त्यामुळे याच्यामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं. प्रत्येक पुणेकराला जितक्या मोठ्या संख्येने त्याच्यामध्ये सहभागी होता येईल यासाठी त्यांच्यापर्यंत आपल्या माध्यमातून हे सर्व कार्यक्रमाचं नियोजन किंवा कार्यक्रमाचं आमंत्रण आपल्याकडनं आपल्या माध्यमातून पोचावं अशी ह्या ठिकाणी विनंती आपल्याला करतो. आणि आपणही सर्वांनी या कार्यक्रमाला यावं ही विनंती. असेल काही तर बोलूया.
या कार्यक्रमासाठी भाजपचे कोणी वरिष्ठ नेते येणार आहेत?
पाहुणे खूप येतील आणि ह्याच्यामध्ये केवळ भाजप हा विषय नाही, याच्यामध्ये रामभक्त, रामसेवक, ज्याला प्रत्येकाला याच्यामध्ये सहभागी होता येईल, प्रत्येकाने त्याचा आनंद घ्यावा असंच आपलं म्हणणं आहे. त्यामुळे केवळ भारतीय जनता पार्टी नाही, पण समाजातल्या वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहतील. अजून त्याला एक 10 दिवस असल्यामुळे लोकांशी संपर्क करणं सुरू आहे. मग ते कुठल्याही क्षेत्रातील असतील, परंतु त्यांना तिथं प्रभू रामाची कथा ऐकण्यासाठी यावं, किंबहुना कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून यावं असा विचार आम्ही करतोय.
आसन व्यवस्था किती आहे?
आता तिथे साधारणतः आपण खुर्च्याची व्यवस्था करतोय, त्या साधारणतः 60-1 हजार खुर्च्या बसतात, 60 ते 65 हजारच्या आसपास खुर्च्या बसतात. भारतीय बैठक, खुर्ची आणि अजून काही व्यवस्था असं म्हणून साधारणतः आपण म्हणतो की एक 80,000 ते 90,000च्या आसपास त्या ठिकाणी लोक प्रत्येक दिवशी येतील असा आत्ता तरी एकूण जो काय आम्ही सगळे भेटतोय. किंबहुना पुढच्या 10 दिवस अजून तयारी खूप आहे, त्यामुळे 80,000 90,000 लोक रोज येतील असा अंदाज आहे.
प्रभू श्रीरामावर बोलणारे किंवा त्यांचं विवेचन करणारे भरपूर लोक आहेत, म्हणजे बरेच आपल्या देशामध्ये. पर्टिक्युलरली कुमार विश्वास निवडण्याचं काही कारण नाही.
कुमार विश्वास असं त्यांनाच आणावं असं काही नाही, पण खूप लोक आहेत तुम्ही म्हणाल तसं, पण यांना सुद्धा ऐकणारं संपूर्ण भारतमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर कुमार विश्वासांचे फॉलोअर्स आहेत. आणि आपण जर सर्च केलं, युट्यूबला पाहिलं तर कुमार विश्वास ज्या पद्धतीनं सांगतात, बोलतात, ते निश्चितपणे आपल्याला, मला असं वाटलं की हे पुणेकरांना भावेल, आवडेल आणि म्हणून त्यांचं आपण या कार्यक्रमाचं नियोजन केलं.
पार्किंग व्यवस्था.
मध्यवर्ती ठिकाण आहे, तर ते ट्रॅफिक किंवा पार्किंग बऱ्याच गोष्टी होतील तिथे.
आपण तिथे आजूबाजूला थोडं पार्किंगची व्यवस्था, समोर एक केसरियाचा प्रोजेक्ट चालू आहे, आपण त्यांना विनंती करणार आहोत की तिथे एक मोकळी जागा त्यांनी आता बऱ्यापैकी केलेली आहे. त्यांनाही विनंती करणार आहोत की साधारणतः तिथे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती चारचाकीचं पार्किंग होऊ शकतं, परंतु मध्यवस्ती आहे, लोक येताना बऱ्यापैकी आता वेगवेगळी साधनं सुद्धा आहेत, किंबहुना ड्रॉप करून सुद्धा लोक जातील, कोणी ना कोणी येऊन, असा थोडासा आपण पार्किंगची व्यवस्थेचा एक चांगला विचार केला आहे आम्ही. अजून थोडेसे काही त्याच्या पर्याय असतील का याचा विचार करतोय.
याच्या काय प्रवेशिका वगैरे ठेवल्यात का आम आदमीसाठी आहे?
सगळ्यांसाठी खुला आहे, याला शुल्क नाही, प्रथम येणाऱ्याला प्रथम प्राधान्य.
अण्णा, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी कार्यक्रम होणार आहे. ट्रॅफिकचा मोठा एक विषय होऊ शकतो, कारण संध्याकाळच्या वेळेला.
त्याचं नियोजन थोडं पोलिसांशी बसून सुद्धा आपण करणार आहोत. आणि पार्किंगला एक चांगली जागा तिथे आता मिळते, पण ती पुरेशी नाही असंही मला वाटतं. अजून वेगवेगळ्या जागा आपल्याला तिथे पार्किंगला आजूबाजूला कशा मिळतील याचा विचार आपण करतोय. लोकांना, नागरिकांना त्रास होणार नाही याची पूर्ण काळजी आपण घेणार आहोत.
तर ज्येष्ठ नागरिकांची संख्या जास्त असेल तर अशा वेळेस टॉयलेट्स वगैरे अशाची व्यवस्था काय?
हो, तिथे मोबाईल टॉयलेट्स असेल, तिथे फायर ब्रिगेडची गाडी असेल, ती व्यवस्था असेल, तिथे प्रथमोपचारासाठी आपत्कालीन एक साधारणतः आपल्याला वाटलं तर ती एक सिस्टीम तिथे असेल. त्यामुळे इतक्या मोठ्या संख्येने लोक येतील हे विचार करून या सगळ्या व्यवस्था तिथे अगदी नक्की असतील. कारण मागच्या वर्षी आपणही पाहिलं असेल सगळ्यांनी, महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा या स्केलवरती साधारणतः 1 लाख लोक साधारणतः तिथे आपल्याला पाहायला मिळाले. पण तिथे आपण या सगळ्या व्यवस्था केल्या होत्या. त्यामुळे मेडिकल इमर्जन्सी असेल, फायरचा विषय असेल, किंबहुना लोकांना तिथे टॉयलेटचं, पाण्याची व्यवस्था, ही सगळी व्यवस्था आपण अत्यंत चांगल्या पद्धतीने करणार आहोत.
22 जानेवारीच्या अनुषंगाने काय प्रोग्राम आहेत का पेठला वगैरे? 22 जानेवारीला काय काय प्रोग्राम?
नाही, हा 3 दिवस कार्यक्रम आहे, आता तरी याचंच नियोजन आहे. जर त्याला जोडून 22 तारखेला तिथे काय करता येईल असा विचार आम्ही अजून करतोय. आणि एक भव्य व्यासपीठ असणार, त्या व्यासपीठावरती मागच्या वर्षी जर आपण पाहिलं असेल कोथरूडला माझ्या मंडळाने जो राम मंदिराचा देखावा केला होता, तीच राम मंदिराची प्रतिकृती मंदिराची तशी तशी इथे असणार आहे. बॅकड्रॉपला तेच राम मंदिर असणार आहे आणि त्याच्या तिथे बाकी व्यवस्था केली जाणार. धन्यवाद. सर्वांनी भोजनाचा आस्वाद घ्यावा.
हा विचारत होता, ते कुमार विश्वास फक्त रामावर बोलणार आहेत का, लक्ष्मण सीतेवर नाही का बोलणार?
तुम्हाला जे अपेक्षित विषय असेल सूचना देऊ आपण.
रामकथेत सगळं आलं ना. रामकथेत सगळं आलं.
सूचनेचा विचार.